पाथर्डी तालुक्यातील कामत शिंगवे येथे जिल्हा परिषद सदस्य लोकनेते स्वर्गीय अनिलराव कराळे पाटील यांची पुतणी चिसौका हर्षदा सुनील कराळे आणि नगर तालुक्यातील जाधववाडी येथील अशोक दशरथ जाधव यांचे चिरंजीव अमोल या नवदाम्पत्याच्या शुभविवाहप्रसंगी संत महंत यांच्यासह राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्यातील मंडळी मोठ्या संख्येने या वधूवरास शुभाशीर्वाद देण्याप्रसंगी उपस्थित होते. कामत शिंगवे या ठिकाणी हा विवाह सोहळा रविवारी पार पडला. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या वधूवरास विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी या नववधूवरास भ्रमणध्वनीद्वारे आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिल्या. तर या विवाह सोहळ्याप्रसंगी धनश्रीताई विखे, आमदार निलेश लंके, शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडेसर, शिवसेना उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे, गुरुवर्य गुलाब महाराज खालकर, गुरुवर्य लक्ष्मण महाराज, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि करंजी गावचे सरपंच रफिक भैया शेख यांच्यासह पाथर्डी, नगर, राहुरी, नेवासा तालुक्यातील नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित होता. छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती झाल्यानंतर आणि लोकनेते अनिलराव कराळे यांच्या प्रतिमेचे पूजन केल्यानंतर कराळे आणि जाधव कुटुंबियांकडून शुभविवाहाच्या सर्व रूढी परंपरा पूर्ण करण्यात आल्या. कराळे आणि जाधव कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन या विवाह सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, हितचिंतक आणि सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे सुनीलराव कराळे पाटील आणि लोकनेते स्वर्गीय अनिलराव कराळे पाटील प्रतिष्ठान कामत शिंगवे यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहेत. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.